बैल कशाला ढिंडी काढते, त्याला स्वतःला ज्ञान नाही काय? हा, कारण आहार निद्रा भयमैथुन सर्व योनीसी समा समजमान, परी मनुष्य देहीचे ज्ञान जाण असे ना सर्वदा. एकनाथ बाबा भागवतातून सांगतात, मनुष्याला जे ज्ञान आहे ते कोणाला नाही. मनुष्याला इतकं ज्ञान आहे बरं का, की ज्ञानाने एवढी प्रगती आपली झाली बरं का, एवढी प्रगती झाली की बरं का, आज प्रगती झाली आपली. एका साधूने उठवलेला मुद्दा मी टाकला होता व्हॉट्सअपला, की साधूजी म्हणतायत, ते संघाचे चालक कोण ते? संघाचे चालक मी नाहीत, ते मोहन काहीतरी असं ना, भवन भागवत बरं का, ते म्हणतायत, त्यांना साधू ते म्हणतायत बरं का, साधू म्हणतायत, महाराज जी आपने तो बहुत प्रगती की है, बहुत सब डेव्हलपमेंट हो गया है, पण माणसाची मानसिकता काय झाली? आज पैसा भरपूर आहे, सगळं आपल्याकडे भरपूर आहे, पण माणसाची मानसिकता काय? आज आपण चंद्रावर पाऊल ठेवलं, बरोबर आहे बाबांनो, बरोबर आहे, पण आज पण या देशामध्ये ठिकठिकाणी बलात्कार होत आहेत, ही कशाची प्रगती आहे? आज पण या देशामध्ये एखाद्या समाजाला मारलं जातं, ही कशाची प्रगती आहे? आज पण भाऊ भावामध्ये वैर आहे, आज पण महाभारत चालू आहे, आज पण रामायण चालू आहे. मग मला सांगा, आपण डेव्हलप झालो, आपण सगळ्यामध्ये डेव्हलप झालो भाऊ, पण मानसिकता काय? अरे पहिले एखाद्या माणसाचं घरचं लग्न असलं तर गावातली सगळी माणसं जमायची, म्हातारी माणसं सांगतात आम्हाला, हा झावल्यांचा मांडव असायचा, झावल्यांचा मांडव असायचा, पाच पाच दिवस लगीन चालायचं. हा पण काय आनंद होता, कोणी रुसत नव्हता, काय नव्हता. इथं जरा काय कमी पडला का जावई बोलतो पोरीला घेऊन ना, ने मग तुलाच दिले, आता ठेवायची थोडी, घेऊन ना. म्हणजे तुमच्या गावातला गावात सोडून ना आमच्या गावातला, म्हणजे तुमच्या गावात त्रास नको ना माझ्या गावात त्रास नको. प्रॉब्लेम काय? सहकार्याची भावना गेली कुठे? एवढ्या आपण एसी मध्ये झोपतो, एसीच्या गाडीत फिरतो, सगळं काय बरोबर आहे, मग जी सहकार्याची मानवता आहे, मानवता धर्म आहे, काय शब्द आहे बरं का, बरं का, काय धर्म आहे माणसाचा? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पा,
खरा तो एकची धर्म जगाला.